ईद व गणपती उत्सवानिमित्त हिंदू मुस्लिम बांधवांचे रक्तदान, रक्त मात्र लालच. मालेगाव शहरातील इतिहासात नोंद म्हणून ईद ए मिलाद व गणपती उत्सवानिमित्त शहरातील मुस्लिम समाज बांधव व श्रीकृष्ण गणेश मंडळाचे अध्यक्ष, सदस्य, हिंदू बांधव यांचे एकोप्याचे प्रतीक म्हणून शहरातील गोकुल लॉज तथा श्रीकृष्ण गणेश मंडळ येथे एकत्र येऊन सर्वात मोठे दान म्हणजे रक्तदान केले आहे. हे खरे हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून सादर झाले आहे. या संदेशाबद्दल मालेगाव पोलीस स्टेशन अधिकारी संजय चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया म्हणून शहरातील मुस्लिम बांधव तथा हिंदू बांधव ईद व गणपती उत्सवानिमित्त एकत्र आल्याचे एकतेचे प्रतीक निर्माण झाले आहे. हा समाजांचा एकोपा व बंधुभाव हा उपक्रम जिल्ह्यातील तथा महाराष्ट्रातील, देशातील सर्व जनतेने घ्यावा अशा भावना व्यक्त केल्या आहेत. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.